मित्रांनो, महात्मा ज्योतिरावजी फुले यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय कसं निश्चित केलं? का झाले महात्मा ज्योतिरावजी फुले समाजसुधारक? ज्योतिरावांना या देशातील जाती व्यवस्थेसोबत, विषमतावादी व्यवस्थेसोबत आयुष्यभर का संघर्ष करावा लागला? ज्योतिरावांनी आपल्या विचारांच्या माध्यमातून, आपल्या कार्याच्या माध्यमातून या देशाला, या समाजाला नेमकं काय दिलं? या सर्व मुद्द्यांवर धरून मित्रांनो, आज आपण महात्मा ज्योतिरावजी फुले यांचं कार्य आणि ज्योतिरावांनी आयुष्यभर केलेला संघर्ष या विषयावर संवाद साधून या विषयाची मित्रांनो आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. खरं तर मित्रांनो, ज्योतिरावांच्या काळामध्ये या देशातील जाती व्यवस्थेमुळं, समाज व्यवस्थेमुळं समाजामध्ये मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थानं विषमता निर्माण झाली होती. कनिष्ठ समाजातील माणसाला साधं समाजामध्ये माणूस म्हणून सन्मानाने जगण्याचा अधिकार सुद्धा त्या काळात या देशामध्ये राहिला नव्हता. आणि या अशा विषमतावादी परिस्थिती परिस्थितीसोबत ज्योतिरावांनी आयुष्यभर संघर्ष केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि याच विषमतावादी परिस्थितीला मातीत काढण्यासाठी ज्योतिरावांनी हे सर्व कार्य केलं. ज्योतिरावांच्या याच कार्यामुळं आणि ज्योतिरावांच्या विचारांमुळं महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला नवी दिशा देण्याचं काम ज्योतिरावांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्या काळामध्ये मित्रांनो, समाजामध्ये समता निर्माण व्हावी, समाजामध्ये समता, बंधुत्व आणि मानवता हे सर्व तत्व रुजवण्यासाठी ज्योतिरावांनी सत्यशोधक समाजाची स्थापना त्या काळात केल्याचं आपल्याला दिसून येतं. सत्यशोधक समाजाच्या या चळवळीच्या माध्यमातून ज्योतिरावांनी समाजाला शिक्षणाचा आणि मानवतेचा मार्ग दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, लहान असताना ज्योतिरावांचं शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्योति ज्योतिराव आपल्या प्रपंचाला त्या ठिकाणी सुरुवात करणार होते. पण मित्रांनो, याच काळामध्ये ज्योतिरावांच्या जीवनामध्ये एक असा प्रसंग घडला की त्याच प्रसंगामुळे ज्योतिरावांच्या आयुष्याला एक ध्येय खऱ्या अर्थानं प्राप्त झालं. खरं तर मित्रांनो, त्यावेळेस ज्योतिरावांच्या एका उच्चवर्णीय समाजातील मित्रानं आपल्या लग्नाचं आमंत्रण ज्योतिरावांना दिलं आणि मित्रांनो, त्या उच्चवर्णीय समाजातील मित्राच्या लग्नामध्ये त्यावेळेस महात्मा ज्योतिरावजी फुले जातात आणि त्या मित्राच्या लग्नाच्या मिरवणुकीमध्ये ज्योतिराव त्या उच्चवर्णीय समाजातील लोकांसोबत त्या ठिकाणी चालू लागतात. आणि मित्रांनो, त्याच वेळेस त्या लग्नामध्ये आलेल्या काही उच्चवर्णीय समाजातील लोकांचं लक्ष ज्योतिरावांकडे जातं आणि ते उच्चवर्णीय समाजातील लोक आता ज्योतिरावांना बघून एकमेकांना विचारू लागतात की अरे, आपल्या उच्चवर्णीय लोकांसोबत हा एक कनिष्ठ समाजातील मुलगा, एक माळी समाजातील मुलगा आपल्यासोबत या लग्नाच्या मिरवणुकीमध्ये चालतोच कसा, असं ते एकमेकाला विचारू लागले. आणि मित्रांनो, त्यावेळेस त्या लग्नातील काही उच्चवर्णीय समाजातील लोकांनी त्या ठिकाणी ज्योतिरावांचा अपमान केला. शूद्र म्हणून त्या लोकांनी त्या ठिकाणी ज्योतिरावांचा अपमान केला. आणि एवढंच नव्हे तर त्या लग्नाच्या मिरवणुकीतून त्या लोकांनी ज्योतिरावांना हकललं.
कारण मित्रांनो, त्या काळात कनिष्ठ समाजातील माणसाची साधी सावली सुद्धा उच्चवर्णीय समाजातील लोकांना सहन होत नव्हती. एवढी विषमता मित्रांनो त्या काळात समाजामध्ये निर्माण झाली होती. आणि मित्रांनो, त्या प्रसंगानंतर ज्योतिरावजी फुले ज्यावेळेस आपल्या घरी आले, घरी आल्यानंतर ज्योतिरावांनी या घडलेल्या सर्व प्रसंगाबद्दल या सर्व प्रसंगाची माहिती ज्योतिरावांनी आपल्या वडिलांना गोविंदरावांना सांगितली. आणि मित्रांनो, त्यावेळेस गोविंदराव ज्योतिरावांना म्हणतात की अरे, तू त्या लोकांच्या लग्नामध्ये गेलाच कशाला होता? कदाचित आज आपल्याला त्या लोकांचेच उपकार मानायला हवे, कारण त्यांनी तुला घरी सुखरूप परत तरी येऊ दिलं. आणि मित्रांनो, वडिलांचे हे शब्द ऐकून आणि त्या घडलेल्या प्रसंगात प्रसंगानंतर मित्रांनो ज्योतिरावांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की अरे, जगातील सर्व मानव जर एकाच परमेश्वराची लेकरं असताना मग समाजामध्ये एक एक व्यक्ती जातीनं श्रेष्ठ कसा आणि दुसरा व्यक्ती जातीनं कनिष्ठ कसा? समाजामध्ये हा भेदभाव कशासाठी आहे? हा प्रश्न खऱ्या अर्थानं ज्योतिरावांच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि मग मित्रांनो, ज्योतिरावजी फुले या विषमतावादी परिस्थितीसोबत लढण्याचा निश्चय खऱ्या अर्थानं त्याच ठिकाणी करतात. आणि त्याआधी मित्रांनो, या विषमतावादी परिस्थिती परिस्थितीसोबत लढण्याआधी ज्योतिरावांनी या देशाचा सामाजिक इतिहास असेल, धार्मिक इतिहास असेल किंवा या देशात जे संत आणि महापुरुष होऊन गेले, ज्या महापुरुषांनी या देशातील विषमतावादी परिस्थितीला मातीत गाडण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला, त्या महापुरुषांचे विचार असेल, त्यांचे इतिहास असेल, त्यांचं सर्व साहित्य अभ्यासनाचे काम त्या काळात महात्मा ज्योतिरावांनी केलं. मग त्यामध्ये संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकोबाराय असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा संत कबीरदास असतील किंवा महात्मा गौतम बुद्ध असतील, या सर्व महापुरुषांचं साहित्य, त्यांचे विचार अभ्यासण्याचं काम त्यावेळेस महात्मा ज्योतिरावांना ज्योतिरावांनी केलं. आणि मित्रांनो, याच महापुरुषांच्या विचारांमुळं ज्योतिरावांना खऱ्या अर्थाने या विषमतावादी परिस्थितीसोबत लढण्याची एक नवी दिशा आणि एक नवा मार्ग त्या त्यावेळेस खऱ्या अर्थानं मिळाला. आणि म्हणूनच मित्रांनो, या महापुरुषांच्या विचारांना आपल्या डोळ्यासमोर ठेवून महात्मा ज्योतिरावजी फुले या देशातील विषमतावादी परिस्थितीला मातीत गाडण्यासाठी खऱ्या अर्थानं संघर्ष करू लागले. ज्योतिरावांच्या लक्षात आलं की जोपर्यंत समाजातील सर्वसामान्य लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा पोचत नाही, सर्वसामान्य लोकांना जोपर्यंत शिक्षण मिळत नाही, तोपर्यंत सर्वसामान्य लोकांना त्यांच्यावर काय अन्याय होतात याची जाणीव होणार नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं आणि हे शिक्षण खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावं त्यासाठी मित्रांनो महात्मा ज्योतिरावांनी सगळ्यात आधी शिक्षणाची दारं सर्वसामान्य लोकांसाठी खुली केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. अशा प्रकारे मित्रांनो, समाजामध्ये समता, बंधुत्व आणि मानवता हे सर्व तत्व निर्माण व्हावी, तत्व रुजावी आणि त्यासाठी मित्रांनो ज्योतिरावांनी आयुष्यभर हा संघर्ष केल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, ज्योतिरावांच्या आयुष्याबद्दल, ज्योतिरावांनी केलेल्या संघर्षाबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.